सकाळच्या डब्याला सुकी भाजी काय करायची हा विचार करत असला तर या पद्धतीने पौष्टिक आणि चवदार छोटी पडवळ बटाटा मिक्स सुकी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार सकाळच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी कमी साहित्यात झटपट तयार होणारी पौष्टिक चवदार छोटी पडवळ बटाटा मिक्स सुकी भाजी. पडवळ बटाटा मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम ताजी परवळ स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही सुद्धा परवळ घेताना ताजी बघून घ्या. परवळ चिरताना मागचं पुढचं देठ कट करून घेऊया. चाकूने किंवा पिलरने परवळवरची बारीक साल काढून घेऊया. जर तुम्हाला परवळ सालीसकट बनवायचं असेल तरीसुद्धा चालेल, पण इथे मी परवळवरची बारीक साल काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने परवळवरची बारीक साल काढून घ्यायची. परवळवरची साल काढल्याने भाजी लवकर शिजते, त्यामुळे साल काढून घ्या. जर तुम्हाला परवळ सालीसकट बनवायचं असेल तर परवळ शिजायला 5 मिनिटं जास्त लागतील. तर परवळवरची बारीक साल मी काढून घेतली. परवळ आपण मधोमध चिरून घेऊया. जर परवळमध्ये कडक बिया असतील तर त्या काढून घ्या. इथे मी कट केलेल्या परवळमध्ये कडक बिया आहेत, त्या चाकूच्या साहाय्याने काढून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कडक बिया चाकूने काढून घ्या. जर तुम्हाला परवळ बी सकट बनवायचं असेल तसंही बनवू शकता, पण परवळ शिजताना कडक बी शिजणार नाही, खाताना परवळच्या बिया कडक लागतील. तर या पद्धतीने परवळमधल्या कडक बी मी काढून घेतल्या. आता आपण परवळ चिरून घेऊया. इथे मी परवळ लांब स्ट्रीपमध्ये चिरून घेत आहे. तुम्ही चौकोनी तुकड्यातसुद्धा परवळ चिरू शकता. अशा पद्धतीने लांब स्ट्रीपमध्ये चिरल्याने परवळ लवकर शिजते. सर्व परवळ मी लांब स्ट्रीपमध्ये चिरून घेतली. परवळ बटाटा मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईज बटाट्याची साल काढून बटाटे स्वच्छ धुवून घेतले. बटाटा काळा पडायला नको म्हणून पाण्यात ठेवला. आता बटाटा आपण चिरून घेऊया. ज्या शेपमध्ये परवळ चिरली त्याच शेपमध्ये बटाटा पण चिरून घेऊया. तर इथे मी बटाटा लांब स्ट्रीपमध्ये चिरून घेत आहे. तुम्ही बघू शकता बटाटासुद्धा लांब स्ट्रीपमध्ये अशा पद्धतीने चिरून घ्या. एकाच शेपमध्ये दोघं भाज्या चिरल्याने एकसारख्या शिजतील. तर इथे मी बटाटे लांब स्ट्रीपमध्ये चिरून घेतले. परवळ बटाटा मिक्स भाजी मी कढईत बनवणार आहे. तुम्ही पॅन किंवा तव्यावर सुद्धा बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत 3 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी फुटल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या.
3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. मीडियम फ्लेमवर फोडणी आपण परतून घेऊया. लसणाचा कच्चापणा जाईस्तोवर फोडणी आपण परतून घेऊया. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत फोडणी छान परतून घेतली. आता त्यात 2 मीडियम साईज किंवा 1 मोठा कांदा लांब चिरून घालायचा. फोडणीसोबत कांदा मिक्स करून घेऊया. पडवळ आणि बटाटा उभ्या स्ट्रीपमध्ये चिरून घेतले आहेत, त्यामुळे कांदासुद्धा लांब स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे. मीडियम फ्लेमवर कांदा आपण परतून घेऊया. कांद्यातला कच्चापणा जाईस्तोवर आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा आपण 2 मिनिटापर्यंत परतून घेऊया. तर इथे मी 2 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर कांदा छान परतून घेतला. कांदा व्यवस्थित शिजून तयार झालाय. त्यात आता 2 चिमूट हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांद्यात हळद आणि हिंग चांगल्या प्रकारे एकजीव झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी कांदा आपण परत शिजवून घेऊया. 1 मिनिट होत आला, कांदा छान शिजून तयार झालाय. आता त्यात लांब तुकड्यात चिरलेला बटाटा घालूया. कांद्यासोबत बटाटा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांद्यासोबत बटाटा आपण 2 मिनिटासाठी परतून घेऊया. 2 मिनिटं झाली, मीडियम फ्लेमवर कांद्यासोबत बटाटा छान फ्राय करून घेतला. बटाटा शिजायला थोडा वेळ लागेल म्हणून कांद्यासोबत 2 मिनिटासाठी बटाटा परतून घेतला. आता त्यात लांब चिरलेली परवळ ॲड करूया. बटाट्यासोबत परवळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून परवळ आणि बटाटा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. परवळ आणि बटाटा छान मिक्स करून झाला. कोणतीही सुकी भाजी बनवताना मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायची, त्यामुळे सुकी भाजी चवदार बनते. तर इथे मी मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत परवळ आणि बटाटा छान परतून घेतला. त्यात आता 2 मीडियम साईज किंवा 1 मोठा टोमॅटो लांब चिरून घालायचा. चवीनुसार मीठ घालूया. बटाटा परवळमध्ये टोमॅटो व्यवस्थित एकजीव करून घेऊया. टोमॅटो बटाटा आणि परवळमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. 1 मिनिटासाठी टोमॅटो आपण बटाटा आणि परवळसोबत छान परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत टोमॅटो मी बटाटा परवळसोबत छान मिक्स करून घेतला. त्यात आता अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धनेपूड आणि 1/4 टीस्पून गरम मसाला ॲड करूया. सर्व मसाले परवळ आणि बटाट्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर सर्व मसाले व्यवस्थित परवळ बटाट्यात मिक्स करून झाले. आता 1 मिनिटासाठी मसाल्यासोबत बटाटा आणि परवळ छान परतून घेऊया. तर 1 मिनिटासाठी इथे मी परवळ बटाटा मसाल्यासोबत छान एकजीव करून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटासाठी परवळ बटाटा आपण शिजवून घेऊया. 4 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. परवळ बटाटा खालीवर करून घेऊया. परवळ बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला.
परवळ बटाटा अजून शिजला नाही तर परवळ बटाट्याची भाजी खालीवर करून छान मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून स्लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटांसाठी भाजी परत शिजवून घेऊया. 5 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. परवळ बटाट्याची सुकी भाजी खालीवर करून छान मिक्स करून घेऊया आणि भाजी शिजली की नाही ते बघूया. तुम्ही बघू शकता परवळ बटाट्याची सुकी भाजी छान शिजली. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परवळ बटाट्याच्या सुक्या भाजीत कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. सकाळचा डबा किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी या पद्धतीने पौष्टिक चवदार छोटी पडवळ बटाटा मिक्स सुकी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची सुक्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.